नाव काय दादा?
श्यामसुंदर पोपट चासकर.
कुठं राहता?
कडे कडेवाडी चास.
काय रस्ते उभे?
रस्त्यावर ह्या रस्त्याचं काम तुळशीताई आणि सचिन भाऊ यांच्या माध्यमातून दहा लाख रुपये निधी टाकून त्यांनी पूर्ण करून दिलं. नाहीतर याच्या आधी आम्हाला पाऊस पडल्यानंतर अजिबात गावात खाली जाता येता येत नव्हतं. आम्ही डोक्यावर खालून वजी वाहत होतो. आता पुरवठ्याच्या विहिरीपर्यंत डायरेक्ट सचिन भाऊच्या माध्यमातून हा शेवट रस्ता तयार केलेला आहे. याच्यावर सचिन भाऊच्या माध्यमातून, सचिन भाऊच्या प्रयत्नातून दहा लाख रुपये निधी टाकून हा एक रस्ता आणि आमचा आता नवीन झालेला मोरेचा एक रस्ता आहे. आता चारच दिवस झाले कारखान्याचा निधी चार पाच दिवस जी शिपी चालू आहे, आता पण ऑलरेडी जी शिपी चालूच होता अजूनपर्यंत, तिकडे सुद्धा त्या माध्यमातून सुद्धा अगदी योग्य त्या पद्धतीने रस्ता व्यवस्थित पार पार आता पूर्ण झालेला आहे. आणि ह्या रस्त्यावर सुद्धा आहे का अजूनपर्यंत सगळ्या आमच्या सर्व कडवाडीचा याचा वाप वापर आहे. पुरवठ्याच्या विहिरीवर जाण्यापर्यंत हा रस्ता कंप्लीट केलेला आहे.
पहिले जाता येत नव्हतं.
पूर्वी या आधी आजचा पावसाळ्याचं पाऊस झाला का अजिबात जाता येत नव्हतं, सगळा गाळच होता शेवटपर्यंत. आता सचिन भाऊच्या माध्यमातून हा रस्ता पूर्ण झालेला आहे. योग्य त्या पद्धतीने लोक अगदी पावसाळ्यात सुद्धा मोटरसायकल घेऊन खालपर्यंत वजी व्हायला, कुठं माल काढायला, तरकारी काढायला, सगळ्याला सगळ्याला याचा वापर केला जातोय.
लोकांनी नाव ठेवलं सचिन भाऊ काम करत नाही.
सचिन भाऊ सारखं, सचिन भाऊ हा आमच्या चासला मिळालेला सोन्याचा हिरा आहे. सचिन भाऊ हा परीस आहे, त्याच्या जवळ जाईल ना त्यावेळेस कळून ते सचिन भाऊ हा आमच्या चासला मिळालेला परीस आहे. त्या त्यामुळे
त्या चासला सप्त्याचं काम झालं मोठ्या.
सप्त्याचं काम अगदी सचिन भाऊच्या माध्यमातून एक नंबर तालुक्याचं काम होतं ती. सचिन भाऊच्या माध्यमातून सप्त्याचा कार्यक्रम एक नंबर अगदी सुस्थितीत, अगदी सु अगदी एक नंबर कार्यक्रम झालेला आहे तो. एवढ्या एवढ्या तालुक्यात कुठे कार्यक्रम असा झाला नाही, अशा पद्धतीत कार्यक्रम सचिन भाऊच्या हस्ते पार पाडलाय तो.
तरी लोक नाव ठेवलं.
लोक नाव ठेवणारच ना लोकांना काय आता हे येणार परस्पर ते. आता ती जी बाई म्हणतात चासची आहे, चासची आहे, चासाचं माहेर आहे, तिने सप्त्यात सप्ताह माहित नव्हता का तिला? किती अंतरावर ती राहिला अशी सप्ताह माहित नव्हता का चासाचा सप्ताह आहे तालुक्यात नाव आहे चासाच्या सप्त्याचं? तिने एखादी तरी विजिट द्यायला पाहिजे होती ना. तिने डोकावलं सुद्धा नाही. मी तर आता एवढं वय झाले, माझी केस पिकल्यात, मी कधी तिला चासाच्या सप्त्यात आलेली कधी अजून बघितलीच नाही. त्यामुळे तिला काय खोटं खोटं सांगणार ना, काय खोटं सांगते ना काही पण ती जे काम करते ना सचिन भाऊ हा सोनमयी खणखणीत नाणं आहे बुवा, काम आणि कामच करणं. आता माझ्यासारखा फाटका माणूस जर दहा पंधरा लाखाची काम आणू शकतो त्यांच्या मार्फत, तर आपण जे देतो त्याचा उद्या उद्या केलाच पाहिजे ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे का, याच्या माध्यमातून आमच्या इथं जवळजवळ शंभर टक्के कामं झाल्यात. तुम्हाला सांगतो, इथं मराठी शाळेचं वॉल कंपाऊंड झालंय, शेंद्रावाड्याचा पूल झालाय. आता नारळीला आम्हाला पूर्वी नारळीला चासाच्या बांधाऱ्यावर जायला लागत होतं, नारळीचा आणि चासाचा पूल झालाय, स्मशानभूमी झाली, चासाची स्मशानभूमी झाली. पुढच्या समोरच्या पार्टीने असं एखादं काम केलं दाखवून द्यावं चासत. त्यांनी फक्त पाटी लावायचं काम केलंय पत्र्याची, याच्या व्यतिरिक्त त्यांचं काम त्यांनी दाखवून द्यावं का हे काम आम्ही केलंय म्हणून. तिथं एकही काम पुढच्या माणसाच्या हस्ते झालं नाही, सगळं केलंय ते सचिन भाऊनी तुळशीताईंनीच केलंय चासत. तिथं एवढ्या मतदारसंघात पुढे सांगा, शेंद्रावाडा बघा तुम्ही, हे बघा, मग परत निध व्यायामाचं साहित्य आणून बसावले मुलांकरतानी, वयो वयोवृद्ध माणसांकरतानी शाळेपाशी.
तुम्ही बोलताय सगळं खोटं आहे.
कोणी म्हणणार नाही खोटं, मी अगदी तळमळीने सांगतोय, सचिन भाऊचा कार्यकर्ता आहे म्हणून हा विषय सोडून द्या, पण सचिन भाऊचं खऱ्याने काम आहे. सचिन भाऊ झालं, तुळशीताई झालं, पंचायत समिती, जिल्हा परिषद. इथं तुम्हाला सांगतो, आम्हाला पंचायत समिती जिल्हा परिषद काय भानगड ही माहितीच नव्हती, पण आता महाडीबीटी द्वारे त्यांनी आम्हाला माहिती करून दिली, इथं पाईप इथं अर्ज करा, इथं पाईप मिळेल, इथं अर्ज करा, इथं मोटर मिळेल. प्रत्येक घरटी प्रत्येकाने कोणी ट्रॅक्टर घे, कोणी काय घे, त्यांच्या माध्यमातून तो कार्यक्रम केलेला आहे सगळा हा.
अहो पण ते तुम्ही जवळचे म्हणून तुम्हाला झालं, दुसऱ्यांना
नाही नाही सर्वांना न इथं नव्वद टक्के लोकांना कोणाला कुट्टी मिळाली, कोणाला दूध मसनी मिळाल्या, कोणाला पाईप मिळालं, कोणाला मोटर मिळाल्या. जवळजवळ ज्यांनी ज्यांनी अर्ज भरला त्यांना मिळणार ना, पण आता अर्ज न भरता तुम्हाला का त्यांनी घरी आणून द्यावा असा काही विषय नाही. अर्ज भरल्यावर त्यांचं काम येते. तुळशीताईंनी तिकडे जाऊन छाननी करून काही का होईना आपल्या मतदारसंघात पुरवलंय सगळं.
लोक म्हणतात ते आलेच नाही.
लोक काही म्हणते ना ते आले नाही. सचिन भाऊ सारखा माणूस चासला किंवा साकूरला त्याच्या मतदारसंघात कायमस्वरूपी त्यांची व्हिजिट आहे.
व्हिजिट आहे बरोबर आहे, पण लोकांचं म्हणणं आहे का ते सुखदुःखात येत नाही.
अहो सुखदुःखात मग आता सुखदुःखात जर बोलावलं त्यांनी बाकीची बाहेरची कामं करायची कधी नक्की? सगळ्यांच्या सुखदुःखात जर त्या माणसाने हजर राहिल्यावर त्यांनी परत तुम्हाला विकासही पाहिजे, सुखदुःखातही हजर पाहिजे. मग विकासाचं काम करावं का त्यांनी सुखदुःखात हजर राहावं काय? बरं सुखदुःखात हजर राहिल्यावर विकास नाही केल्यावर तिकून वाढायचं, असं नाही चालणार. कोणतं तरी एकच माणूस आहे ना, एकच माणूस काम किती करणार ती?
म्हणजे विरोधक जे बोलतात ते खरं खोटं आहे म्हणायचं मला.
सगळं खोटं. विरोधक काही म्हणतील, विरोधकांनी एखादं काम दाखवा ना आम्हाला इथं, आणि आमच्या चासत तरी दाखवा विरोधकांनी काम कुठं केलंय त्यांनी. असं एकही काम नाही तर त्यांनी सांगावा शेंद्रावाड्याचा पूल सचिन भाऊच्या साहेबांच्या माध्यमातूनच झालाय. शिव शिवाजी महाराजला पूल सुद्धा त्यांना आता त्या बाईचं माहेरच झालं शिवाजी महाराजलं, तो सुद्धा पूल सचिन भाऊच्या साहेबांच्याच माध्यमातून झालाय. तो पुढाकार सगळा सचिन भाऊचाच आहे, तुळशीताईचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ना, याच्याच माध्यमातून कामं झाले तिथं आजपर्यंत.
येतील का निवडून ते?
शंभर टक्के निवडून आल्या जमाय, आजच डिक्लेअर झालं तर आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. निवडून आल्याशिवाय राहणार नाही, आल्या जमाय, आजच डिक्लेअर करतो मी.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.